हम्म.
एस टीला छप्पन्नच टक्के पगार दिला, मग त्याबद्दल ओरड कोणी केली प्रथम? ती बर्गे नावाचे जे काँग्रेसचे जे संघटना आहे तिथे त्यांनी आवाज उठवला.
हम्म हम्म.
त्यानंतर त्या त्यांच्या त्यांनी जी माहिती दिली त्या आधारे एका चॅनलने जी बातमी दिली. मग प्रताप सरनाईक यांनी ताबडतोब रिॲक्शन दिली की हे माझी माझे कामगार आहेत ते आणि मी हे खपवून घेणार नाही आणि मी आता विचारीन, म्हणून त्यांनी मीडियाच्या माध्यमातून एक प्रेशर बिल्टअप केलं. आणि हे लक्षात आल्याबरोबर गुणरत्न सदावर्ते हे देवेंद्र फडणवीस यांचे लाडके भाऊ आहेत, ते गुणरत्न सदावर्ते यांची एस टी कामगारांची जी काही बँक आहे त्याच्यामध्ये ते आहेत आणि एस टी कामगारांचे नेते म्हणून ते स्वतःला म्हणून घेतात.
हम्म.
त्यांनी लगेच सांगितलं की या एस टीच्या समस्यांसाठी मी कसं उपोषण केलेलं होतं किंवा मी कसं आंदोलनाला बसलो आहे, म्हणजे हे कोणी कोणाच्या तरी इशाऱ्यानुसार त्यांनी लगेच तिथे हे केलं. आता याच्या बाबतीत हा अजितदादांवरती थेट हल्ला होता आणि प्रोटोकॉल बाजूला ठेवून प्रताप सरनाईक म्हणाले की मी अर्थ खात्याच्या सचिवांना भेटायला जातो आणि भेटलो आणि मी त्यांच्याकडनं घेऊन येणारच पैसे आणि मी कसं हे केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
हम्म.
आणि प्रताप सरनाईक हे शिंदेच्या आता जवळचे आहेत किंवा जवळचे दाखवण्याचाही प्रयत्न करतात, ते ठाण्यातलेच आहेत, त्यांच्यातलं त्यांच्यातली स्पर्धा असेल किंवा त्यांच्यातलं एक समीकरण आहे ते आपण बघितलेलं आहे. पण शिंदेनी एस टी कामगारांची बाजू घेऊन एक प्रकार, कारण एस टी कामगार ही फार मोठी कॉन्स्टिट्युएन्सी आहे, त्यांची कुटुंब आपण लक्षात घेतले, त्यांचे नातेवाईक सगळे महाराष्ट्रातले लक्षात घेतले, एस टी गावागावात पोहोचल्यामुळे हे शिंदेनी एक प्रकारे दाखव दाखवण्याचा प्रयत्न केला की हे हा प्रश्न मीच हाताळू शकतो.
हम्म.